सर, कशी पद्धतीत तयारी आहे? ajitpawarउपमुख्यमंत्री येत आहेत, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, माजी मंत्री आदरणीय नवाब मलिक साहेब यांच्यासह अनेक मान्यवर देगलूरमध्ये आमच्या काही सहकार्याच्या प्रवेशाच्या निमित्ताने येत आहेत. मी आता हेलिपॅडकडे जाऊन आलो, सभेची पण पाहणी करतो. अतिशय व्यवस्थितपणाने सगळं काम चालू आहे आणि अतिशय मोठी सभा होईल. आमच्या ज्या सभा झाल्यात त्याचा विक्रम आम्हीच मोडेल, एवढी मोठी सभा होईल अशा पद्धतीचं नियोजन इथं आमची सगळी स्थानिक नेते मंडळी करतायत.
तर हेलिपॅडच्या जागी अजून थोडंसं काम झालेलं नाही त्या ठिकाणी.
काम होईल ना, कसं आहे की 4 दिवस सुट्ट्या होत्या आणि ते आपल्याला पण माहिती आहे, परंतु असं काही फार मोठं नाही. डिपार्टमेंटच्या मनामध्ये आल्यावर 5-6 तासामध्ये सगळं निश्चितपणाने ते करतील.
सर, पावसाचा पण अंदाज वर्तवला जातोय, कशी तयारी?
आज निसर्ग आहे शेवटी बघा, त्याच्या पुढे कोणाचं चालतंय. आपण मागे बघितलं की आपल्याकडे अतिवृष्टी झाली आणि 6 तासामध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं. म्हणजे महिन्यात पाऊस पडायचा 6 तासात जर पडला तर काय फरक. शेवटी निसर्ग आम्हाला साथ देईल असं वाटतंय, पण शेवटी निसर्ग आहे तो.
सर, किती वेळ देगलूरसाठी दादा या ठिकाणी देणार आहेत, काय सांगा?
पूर्ण वेळ कार्यकर्त्यांचा प्रवेश, कार्यकर्त्यांच्या मार्फत सत्कार, मान्यवरांचं मार्गदर्शन, या सगळ्या कार्यक्रमाला दादा निवांत वेळ देतील. मला वाटते साधारणतः एक 2.5-3 तास देगलूरमध्ये दादा राहतील.
सर, किती जणांचा पक्षप्रवेश, अजून पक्षप्रवेश वाढणारे आहेत का? अजून चर्चा कोणासोबत तुमचं बोलणं वगैरे होते? नगरसेवक असतील, आधी कोण कोण संपर्क आहे?
एकतर काय शेवटपर्यंत प्रयत्न करणं हे आमचं काम आहे आणि मला असं वाटतं की त्याला प्रतिसाद पण मिळेल, लोकांचं परिवर्तन होते की समाजवादी विचारसरणीचा पक्ष म्हणून आदरणीय दादाकडे सगळेजण बघतायत आणि एक पर्याय सापडला लोकांना. आता यापूर्वी आमचे मुस्लिम बांधव भगिनी, दलित बांधव भगिनी, बहुजन समाजाची विचार करत होते, कारण बाकीच्या पक्षाला जातीचे लेवल आहे, पण दादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी आहे, त्याच्यामुळे संख्या वाढेल असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, सुलतानकर, रामदास पाटील सुलतानकर ते कालच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश प्राथमिक स्वरूपात झालेले आहे. नेमकं त्यांचं काय कारण होतं आणि त्यांनी तिकडे पक्षामध्ये असताना त्यांनी सत्तेमध्ये असलेला पक्ष त्यांनी सोडून त्यांनी दुसऱ्याकडे काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला.
कोणाला लोकशाहीमध्ये कोणाला कुठं राहावा ज्यांचा त्यांचा अधिकार आहे.
पण ते मला येऊन स्वतः भेटले. त्यांनी मला सांगितलं की आमचा प्रवेश वगैरे काही झालेला नाही आणि मी भेटायला गेल्यामुळं माननीय खासदार महोदयांनी माझा सत्कार केला. शेवटी माझ्या पक्षाचा पदाधिकारी आहे, मी विश्वास मला ठेवाच लागेल, पण निर्णय त्यांना घ्यायचा शेवटी काय घ्यायचं.
सर, 25 तारखेला पद्मवार सावकार यांचं जे प्रवेश आहे त्या प्रवेशाने राष्ट्रवादीला बळ मिळेल, काय चेंजेस होतील?
राष्ट्रवादीला बळ मिळेलच म्हणून आम्ही विनंती केली दादांना येण्याची. आता त्यापूर्वी अंकुश देसाई आमच्याकडे आले, बळ मिळालंच ना, मिळतंयच ना. तसं जी एवढी मंडळी येईल, कोणाची ताकद कमी असेल, कोणाची ताकद जास्त असेल, जास्त आणि कमी ताकदवाले सगळे एकत्र आले तर ताकद वाढेल.
नगराध्यक्ष पदासाठी किती जणांची तयारी झालेली आहे आणि किती इच्छुक तुमच्याकडे आता प्राप्त?
आतापर्यंत साधारणतः 175 अर्ज आमच्याकडून गेलेले आहेत. आम्ही जिल्ह्यामध्ये फक्त देगलूरमध्ये तो प्रयोग केला होता अर्ज देण्याचा. आता आम्ही 1-2 दिवसामध्ये सगळ्या तालुक्याचे अर्ज मागवणार आहोत, तेव्हा कळेल.